हाय, तर सगळ्या ताईचं आणि माझ्या मैत्रिणीचं My kitchen मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर मी आज खारं वांगं बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. तर खारं वांग्यासाठी मी जे पावशेर वांगे आहे ते मिठाच्या पाण्यात भिजायला टाकलेले आहेत, मस्त छान काप करून. आता हे आणि मसाला दाखवते. तर हे बघा थोडंसं खोबरं आहे, कच्चे शेंगदाणे आहेत, कच्चेच घ्यायचे आहेत आपल्याला, शेंगदाणे भाजून नाही घ्यायचा. आणि याच्यात थोडंसं लसूण आहे, एक कांडी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि इकडे बघा कढीपत्ता घेतला आहे मी. आणि सुक्या मसाल्यामध्ये दाखवते तुम्हाला काय काय आहे. तर हे बघा सुक्या मसाल्यामध्ये एक चमच एव्हरेस्ट मसाला आहे, धना पावडर आणि हळद आहे. मीठ तर आपल्याला मसाल्यामध्येच घालून घ्यायचं आहे. हे जे वाटण काढणार आहे मी याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला, कारण हे वाटण आपल्याला सगळं एकत्रच काढायचं आहे. शेंगदाणे ते खोबरं, शेंगदाणे, मिरची एकत्र काढून आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते मी. याच्यामध्ये कोणी कोणी एव्हरेस्ट मसाला वगैरे असे वरचे मसाले घालत नाही, कारण कोणाकोणाला आवडत नाहीत मसाले खायला वगैरे असे वरचे, पण मी घालते याच्यामध्ये. आता हे बघा एक चम्मच घालून घेऊ मीठ आता आपण चवीनुसार. आणि खारं वांगं बनवते मी, हे बघा मस्त. आता आपल्याला मिक्सरमधून मसाला काढून घ्यायचा आहे. तर बघा हे छान असं वाटण काढून झालं आहे, खूप बारीक पण नाही काढलेलं मी वाटण. हे बघा छान. आता आपण हे वांग्यामध्ये भरून घेऊया. तर हे बघा मी वाटण काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे जे वाटण आहे थोडंसं हातानेच भरून घ्यायचं आहे वांग्यामध्ये, असं भरून घ्यायचं सगळ्या वांग्यामध्ये मस्त. पूर्ण वांग्यामध्ये वाटण भरून घेते आता. तर हे बघा वाटण भरून झाले आता. आता आपण फोडणी देऊया भाजीला. हे बघा 2 ते 3 पळ्या मी ते कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण याच्यामध्ये फोडणीला सर्वात पहिले आपल्याला हे घालायचं आहे कढीपत्ता. पदार्थ तडल्याच्यानंतर आपण हे जे वाटण उरलं होतं ते घालून घ्यायचं आहे सगळं. हे बघा मस्त आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे ते. आणि हे जे सुके मसाले होते ते घालायचे होते त्याच्यामध्ये, कारण हिरवी मिरचीचं तिखट असल्यामुळे मी हिरवी मिरची घातल्यामुळे त्याच्यात लाल तिखट नाही घालणार. आता हेच वांगे म्हणजे घालणार आहे फक्त एवढाच मसाला सुके. हे छान फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला जे वांग्यामध्ये मसाला भरून ठेवला होता मी वाटण भरून ठेवलेलं त्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सुंदर लागते ही भाजी खायला, कारण ह्या वाटणासोबतच पाणी नसल्यामुळे छान परतले जातात वांगे पण वाटण पण. 5 ते 10 मिनटं, 5 मिनटं आपल्याला छान असं मस्त परतून घ्यायचं आहे, मिक्स करून खालीवरती करून घ्यायचे आता छान.
तर हे बघा छान असे वांगे पण परतून झाले. किती छान वांग्याला बघा किती छान वाटण लागण्यात आलेले पूर्णपणे मस्त एकदम खूप मस्त होतं आहे वांग्याची भाजी. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि आता छान परतण्यात आले ते वांगे. आपण त्याच्यामध्ये जे मिक्सरमध्ये मी वाटण काढलं होतं ना, थोडंसं हे राहिलं होतं पाणी घालून घ्यावा. शिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसंच पाणी घालायचे कारण हे जे वांगे आपल्याला सुकं बनवायचं आहे, आंगलटला रस्सा असतो याला थोडासा. तर हे बघा किती सुंदर झालं आहे. तर आता आपल्याला याच्यावर छान असं कमी गॅस करून झाकणी ठेवून घ्यायची आहे. तर आणि झाकणी पॅक झाकणी लावायची आपल्याला याच्यामध्ये, त्याची वाफ बाहेर पडणार नाही अशी. आणि शिजून घ्यायचं आहे. अधूनमधून फक्त चेक करायचं खाली लागणार नाही असं वांगं. तर हे बघा मस्त असं वांगं खारा आता छान झालं आहे रेडी. बघा दबदब अगदी लगेच सुंदर हे छान. आता 1 ते 5 मिनटामध्ये मस्त असं छान शिजून रेडी होईल. थोडंसं शिजलं आहे आता. किती सुंदर झालं आहे खारं वांगं. तुम्हाला दाखवते अजून 5 मिनिटांनी. झाकणी ठेवते त्याला. वाफेवर शिजवायचे आपल्याला हे वांगं आणि थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. तर हे बघा छान अशी भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तर हे किती सुंदर मसाला लागला आहे तर बघायला छान असा आतमध्येपर्यंत वांग्यात मसाला भरला होता तो तसाच आहे. एकदम सुंदर लागते ही भाजी खायला. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता याला, अगदी भातासोबत पण छान लागते मस्त, पोळीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबत कशासोबत पण खाऊ शकता. आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर हे बघा छान असं वांगं रसरशीत असं मस्त तयार झालेलं आहे आणि शिजून पण छान छान फार छान शिजून हे झालं आहे बघा. हे बघा किती सुंदर शिजण्यात आलं आहे आणि याच्यामध्ये मसाला असल्यामुळे खूप छान लागते भाजी खायला. थोडीशी कोथिंबीर घालून घेते याच्यावर थोडीशी आता आणि भाजी खाण्यासाठी आता रेडी आहे. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब. Thank you.